दोन्ही हात एकमेकांवर चोळून अनाहत चक्रावर ठेवायचे. हिरवा प्रकाश या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला तुम्ही बघत आहात. शिवलिंगाला डोकं टेकवून नमस्कार. वैकुंठ चतुर्दशीचा आजचा दिवस, दुर्मिळ योग आपण ज्याला म्हणू शकतो, हरिहर भेट. हरी म्हणजे साक्षात श्री विष्णू आणि शंकर महादेव यांची भेट होते असे मानण्यात येते. वैश्विक शक्ती शिवशक्तीचा आपण ध्यास घेतलेला आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय. बारा पाकळ्यांचे हिरव्या रंगातले फूल इथे उमललेले आहे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत भरभरून वैश्विक शक्ती आपल्या प्रत्येक चक्राला ऊर्जा प्रदान करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे. इथे कार्यरत असलेले सूक्ष्म स्वरूपात वायुतत्व देवता श्री हनुमानजी यांचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा, खोल श्वास सोडायचा आणि बीजाक्षर यमचं उच्चारण करायचंय. यम यम शिवतत्वाची आपण साधना करत आहोत. शिवतत्व आणि विष्णू तत्व यांची साधना करण्याचा आजचा दिवस. जगज्जालपालम कचत्कंठमालम शरच्चंद्रभालम महादैत्यकालम नभोनीलकायं दुरावारमायं सुपद्या सहायं भजेहं भजेहं. जे सृष्टीचं पालन करतात, ज्यांच्या गळ्यात चमचमती ते तेजस्वी माला आहे, ज्यांचं मुखमंडल शरद ऋतूतील चंद्रासमान भासतं, जे दैत्यांचा विनाश करतात, ज्यांची काया निरभ्र निळ्या आभाळासमान आहे, ज्यांच्या मायेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे, आणि जे आपली पत्नी श्री लक्ष्मी देवी यांच्या सोबत आहेत त्या भगवंताची मी आराधना करत आहे या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. सात चक्रांची आपण साधना करत आहोत. भरभरून जी दोन्ही हातातनं ऊर्जा वाहत आहे त्या ऊर्जेकडे लक्ष घेऊन या. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अधिदेवता श्री विष्णू श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघा. दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगामधले कमलपुष्प आपण ह्या दोन्ही देवतांना अर्पण केलेले आहे. कमलपुष्प जे ह्या दोन्ही देवतांचे आवडते पुष्प, अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे पुष्प, अग्नितत्वाची देवता सूर्य देवता यांचे खूप आभार मानायचे. डोकं टेकवून श्री महालक्ष्मी आणि श्री विष्णूंना नमस्कार करायचा आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्ती होत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या देवतांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम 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 श्री हरी आणि महादेवांची भेट आज होत आहे. सदांबोधिवासं मलत्पुष्पहा समम जगत्सन्निवासं शतादित्यभासं गदाचक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्रं भजेहं भजेहं.
जे नेहमी क्षीरसागरात निवास करतात, ज्यांचं हास्य उमलणाऱ्या फुलाप्रमाणे मधुर आहे, जे जगातील सदाचारी लोकांसोबत नेहमी असतात, ज्यांचं तेज शेकडो सूर्या समान आहे, ज्यांनी गदा चक्र आदी शस्त्रे धारण केली आहेत, ज्यांनी पिवळी रेशमी वस्त्रे परिधान केली आहेत, ज्यांच्या मोहक चेहऱ्यावर नेहमी नेहमी स्मित हास्य असतं, त्या भगवंताची मी आराधना करत आहे. प्रत्येक क्षणाला श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे खूप आभार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे मणिपूर चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. साक्षात त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला लाभलेले आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार रमद्वारे. रम इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपल्या अन्नमय कोशाला जागृती प्राप्त झालेली आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्र, नाभीच्या चार बोटं खाली दोन्ही हात ठेवा. चंद्रतत्व ज्याचा संबंध आहे जलतत्वाशी, आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या, त्यातले अमृता समान जल ज्याच्यामध्ये आहे अशी शक्ती जी आपल्या अंतरंगामध्ये, बाह्य स्वरूपामध्ये आपल्याकडनं कळत न जी कळत जी काही कुकर्म घडतात त्यांना धुवून टाकण्याची शक्ती ह्या जलामध्ये आहे. त्या जलाचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम स्वाधिष्ठान चक्रामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. सगळ्या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम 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 रमाकंठहारं श्रुतिव्रातसारं जलांतर्विहारं क्षरभार हारं चिदानंदरूपं मनोज्ञस्वरूपं धृतानेकरूपं भजेहं भजेहं. ज्यांच्या गळ्यात देवी लक्ष्मींनी घातलेली माला आहे, जे देवी लक्ष्मींच्या कंठातील हार आहेत, जे सर्व वेदांचे सार आहेत, जे क्षीरसागरात निवास करतात, जे पृथ्वीचा भार हरतात, जे ती चिदानंद स्वरूप आहेत, जे हर एकाचे मन मोहून घेणारे आहेत, ज्यांनी अनेक दिव्य अवतार घेतले आहेत, त्या भगवंताची मी आराधना करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम वम वम. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. जननेंद्रियांना तोडून घ्यायचंय. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. या चक्राची आधिदेवता, बुद्धीची देवता गणपती बाप्पांना आज्ञा चक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम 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 मूळाधार असलेले मूलाधार चक्र. आपण ह्या सक्षम देह मंदिरामध्ये सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, ही भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दृढ झालेला आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली, प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक अस्थि धातूचे लमद्वारे. लम लम लम. जरवा जरा जन्महीनं परानंदपीनं समाधानलीनं सदैवा नवीनं जगज्जन्महेतुं सुरानीककेतुं त्रिलोकैकसेतुं भजेहं भजेहं. जे जन्म, वृद्धावस्था आणि मृत्यू यांच्या पलीकडे आहेत, या गोष्टी ज्या त्यांच्यावर परिणाम करू शकत नाहीत, जे सदैव परमानंदामध्ये लीन असतात, जे सदैव आत्मरूपाचे संपूर्ण ज्ञान असल्याने समाधानात लीन असतात, जे हर क्षणी नवीन जीवनशक्तीने परिपूर्ण असतात, जे या सृष्टीच्या जन्माचे कारण आहेत, ज्यांच्यामुळे हे जग निर्माण झालं आहे, जे देवतांच्या सेनेचे रक्षक आहेत, जे तिन्ही लोकांना जोडणारे सेतू आहेत, त्या भगवंताची मी आराधना करत आहे. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. प्रत्येक सजीव निर्जीव सृष्टीमध्ये भगवंताचा वास आहे. त्या भगवंताचे प्रत्येक क्षणाला आभार. लमद्वारे लम लम. कमरेखालचा प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर कंठाच्या स्थानी ठेवा. महासरस्वती देवींना कंठाच्या मध्यस्थानी बघा. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, आपल्या वागण्यामध्ये शुद्धता, आपल्या बोलण्यामध्ये शुद्धता. आकाश तत्वरूपी महासरस्वती देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर, ज्याद्वारे आपला विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले आकाश तत्व, जेव्हा आपले विचार शुद्ध होतात, प्रत्येक क्षणाला दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार आपण करतो, त्याद्वारे भरभरून या शक्तीचे, शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. बीजाक्षर हमद्वारे हम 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 कृताम्रायगानं खगाधीशयानं विमुक्तेर्निदानं हरारातिमानं स्वभक्तानुकूलं जगद्वृक्षमूलं निरस्तार्तशूलं भजेहं भजेहं. वेद ज्यांच्या गुणांचं स्तुतिगान करतात, पक्षीराज गरुड ज्यांचं वाहन आहेत, जे मुक्ती प्रदान करतात, जे अहंकारी मनुष्यांचा गर्वहरण करतात, जे स्वतःच्या खऱ्या भक्तांची नेहमी काळजी घेतात, जे या जगतरूपी वृक्षाचं मूळ आहेत, जे सर्व दुःखांचा नाश करतात, त्या भगवंताची मी आराधना करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे, श्री विष्णू आणि शिवशक्तीचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम हम आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी पुण्यकर्म घडत आहेत. बघा, आजचा दुर्मिळ योग तुम्ही वाहू शकता. आज शिवलिंगाला तुलसीपत्र, विष्णू सहस्त्रनाम म्हणून तुम्ही आज रात्री तुलसीपत्र शिवलिंगाला अर्पण करायचे आणि शिवस्तुती करत शिवाष्टोत्तरी नामावली म्हणत बेलपत्र श्री विष्णूंना आज तुम्ही अर्पण करायची आहेत. असा हा दुर्मिळ योग प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे, विष्णुतत्वाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपली sushmna Nadi जागृत होत आहे. प्रत्येक क्षणाला या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. सगळ्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे, ज्यांच्याद्वारे आपल्याला ह्या अद्भुत शक्तीचे ज्ञान मिळालेले आहे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे, त्यामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे, दत्तगुरु संप्रदायामधले प्रत्येक गुरूंचे खूप आभार मानायचे. डोकं टेकून सगळ्या गुरूंना साष्टांग प्रणिपात. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. श्रीपाद श्रीवल्लभ ज्यांचा अवतार ह्या कलियुगामध्ये झाला, लोककल्याणासाठी घेतलेला त्यांचा अवतार पिठापूरस्थानी आहे. पवित्र देवस्थान, त्या देवस्थानाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. बीजाक्षर ओमद्वारे. श्वास घ्या, श्वासाला रोखा, सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. अ समस्तामरेशं द्विरेश द्विरेफाफकेशं जगद्विम्बलेशं हृदाकाशदेशं सदा दिव्यदेहं विमुक्ताखिलेहं सुवैकं सुवैकुंठगेहं भजेहं भजेहं. जे सर्व देवतांचे स्वामी आहेत, ज्यांचे केस भुंग्याप्रमाणे काळ्या भोर रंगाचे आहेत, ज्यांचे सुगंधित केश भुंग्यांना आकर्षून घेतात, हे संपूर्ण जगत ज्यांचा एक छोटासा अंश मात्र आहे, ज्यांचं शरीर निरभ्र आकाशा समान आहे. बघा आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र, ज्यांचा देह सदैव दिव्य असतो आणि जे आसत आसक्ती तथा सर्व प्रकाराच्या बंधनापासून मुक्त आहेत. वैकुंठ हे ज्यांचं निवासस्थान आहे त्या भगवंताची मी आराधना करत आहे. सदैव प्रत्येक क्षणाला पवित्र आत्म्याचे आभार मानायचे. या पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार या सक्षम चक्राचे ओमद्वारे. अ सुराला बलिष्ठं त्रिलोकी वरिष्ठं गुरानागरिष्ठं स्वरूपैकनिष्ठं सदा युद्धधीरं महावीरवीरं महाबोधितीरं भजेहं भजेहं. जे देवतांमध्ये सर्वात सामर्थ्यवान आहेत, जे तिन्ही लोकात सर्वश्रेष्ठ आहेत, जे बलिष्ठांमध्ये सर्वात बलिष्ठ आहेत, जे आपल्या सत्य आत्मज्ञानाच्या, जे निर्गुण निराकार आहे अशा स्वरूपात सदैव स्थित असतात, जे युद्धात नेहमी महापराक्रम दाखवतात, जे वीरांचे महावीर आहेत, जे क्षीरसागरात निवास करतात, त्या भगवंताची मी आराधना करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओमद्वारे. ओम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळ्यांच्या कल्याणाचा विचार आपण करत आहोत. त्याद्वारे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला सगळ्या दैवी शक्तींचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. रमावाम भागम तलानग्ननागम कृताधिगयागम गतारागरागम मुनेन्द्रे सुगीतं सुरेहे संपरितं गुणोधैरतीतं भजेहं भजेहं. श्रीदेवी लक्ष्मी ज्यांच्या डाव्या बाजूला बसतात, बघा देवी लक्ष्मी ज्यांच्या वामांगी आहेत, जे शेष नागासारख्या महासर्पावर शयन करतात, ज्यांना यज्ञांद्वारे प्राप्त केलं जाऊ शकतं, जे आसक्ती अभिलाषेच्या बंधनापासून मुक्त आहेत, ऋषी मुनी ज्यांच्या गुणांची स्तवन गातात, देवता ज्यांची सेवा करतात, जे सर्व गुणांच्या पलीकडे आहेत, म्हणजे सगुणही आणि निर्गुणही या गुणांच्या पलीकडे, त्या भगवंताची मी आराधना करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. हरिहर भेट आज होत आहे. प्रत्येक क्षणाला या सुंदर स्तोत्राचे खूप आभार. ओमद्वारे.
या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम शिवाय नमस्तुभ्यं. ओम शिवाय नमस्तुभ्यं. ओम शिवाय नमस्तुभ्यं. ओम शिवाय नमस्तुभ्यं. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे प्रत्येक क्षणाला.